अधिवेशनाच्या दरम्यान शशिकांत शिंदे साहेबांनी जी लक्षवेधी सूचना मांडणी पटलावर ठेवलेली मांडण्यासाठी, ती सूचना पटलावर मांडण्याच्या अगोदरच कोरेगावात इतका मोठा गदारोळ झाला की जणू काही शिंदे साहेबांना काय त्यांची चौकशी उकरून काढतायत का किंवा त्यांचे काय भ्रष्टाचार उकरून काढतायत का, हे सगळं बाहेर येऊ नये म्हणून ते झाकण्यासाठी प्रयत्न करायचं सुरुवात झाली. वास्तविक बघायला गेलं तर मुख्यमंत्री त्यांचेच आहेत, नगर विकास विभाग त्यांचाच आहे, अर्थमंत्री त्यांचाच आहे आणि एक विधान परिषदेचा आमदार सूचना मांडतोय आणि त्यांची सूचना मान्य होईल का हे कोरेगावच्या जनतेने देखील विचार केला पाहिजे की बाबा ही लोक काय वातावरण तयार करतायत कोरेगावातली. आज कोरेगावात जर बघायला गेलं तर साधा विरोधी नगरपंचायतचे 3 सदस्य आहेत, त्यांना तुम्ही रुपया देऊ शकत नाही. मग शशिकांत शिंदे साहेबांनी जर नुसतं लोकशाहीतनं एखादी वस्तू म्हणजे एखादी विषय माहिती मागवण्यासाठी जर मांडला असेल तर त्याचा तुम्ही किती भाव करताय, हा भाव करणं योग्य आहे का? त्याचा मी जाहीर निषेध करतो राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं. कोरेगावात आत्ता जे काही प्रकार चालू आहेत त्यामध्ये कितीतरी कामाची इस्टिमेट नाही आहेत. जुना मोटर स्टँडचा जर विषय घ्यायला गेलं तर नक्की 5 कोटीचा इस्टिमेट आहे का? त्याच्यानंतर कोरेगावात आत्ता पंचायत समितीची इमारत पाडून तिथं पंचायत समिती आहे, शाळेची इमारत पाडून तिथं पंचायत समिती बांधायचं चाललेलं आहे. त्याच्या पलीकडची जी जागा आहे ही जागा मारुती देवस्थानची आहे. माझ्या माहितीनुसार ती जागा सुद्धा हडपण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या जागेवर एक कमिटी तयार करण्यात आलेली आहे. त्या कमिटीवर नगरपंचायत, आमदार स्वतः, न्यायाधीश असे काही सदस्य आहेत. म्हणजे कोरेगावात जे काही घोटाळे करायचे ते घोटाळे लपवण्यासाठी कुणावर खापर टाकायचं तर शशिकांत शिंदे साहेबांच्यावर खापर टाकायचं. हा प्रकार जो चाललेला आहे आता या कोरेगावकरांचा, माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की आम्ही जसे आता बसलोय असं तुम्ही सुद्धा समोर या आणि समोरासमोर कोरेगावविषयी चर्चा करूया आपण सगळे काय असेल त्यातून कोरेगावच्या संदर्भात काय बरं वाईट होत असेल किंवा काय चांगलं होणार असेल तर ते जनतेलाच मिळणार आहे. आज तुम्ही विकास कामाच्या जे डंका जे मिरवताय सगळा, ही विकास कामं मान्य आहे, आम्ही मान्य करतो. विकास कामं का झाली तर तुम्ही तुमचे जे कोण साहेब आहेत ते मागच्या वेळेला पक्षातनं फुटून गेले, फुटून गेल्यानंतर पर्याय नाहीये. एखादा जर जावाय रुसून गेला तर त्याला ज्यादा पैसे द्यावे लागतात पोरीला बाबा सांभाळायसाठी, तसा प्रकार झालेला आहे. नगर विकास विभाग तुमच्याकडेच होता, त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी पैसे दिले आणि कोरेगावकरांना त्यांनी खुश ठेवलं. आता ते पैसे यायचे मार्ग दिसत नाहीयेत, त्यामुळे काय करायचं तर खापर शशिकांत शिंदे साहेबांच्यावर फोडायचं, कारण पैसे यायचे मार्ग कुठूनच दिसत नाहीत. कारण यांच्या योजना, लाडकी बहीण योजना पैसे जुळत नाहीत, मुलांना आता स्कॉलरशिप, मागासवर्गीय मुलांना स्कॉलरशिप द्यायला पैसे नाहीयेत शासनाकडं.
संजय गांधी निराधारच्या म्हणजे निराधार लोकांना द्यायला पैसे नाही आहेत. मग अशा वेळेला जी इलेक्शन काळात त्यांनी जी कॉन्ट्रॅक्ट दिली होती, जी विकास कामाच्या घोषणा केल्या होत्या, ती कामाची बिलं काढायची कशी? त्यांना पैसे जर निधी उपलब्ध होत नसेल तर मग आता खापर फोडायचं कोणावर? तर शशिकांत शिंदे साहेबांच्यावर फोडायचं. ऍक्च्युली यांना निधी मिळणार नाहीये. मग आता तो निधी मिळत नाही तर ते जनतेला दाखवायचं कसं? तर शशिकांत शिंदे साहेबांनी मांडणी केली म्हणून निधी मिळत नाही. बारकाईने विचार करायचा की कोरेगाव नगरपंचायतचा एक विरोधी सदस्य गेली 3 वर्ष झालं विकास कामं मागतोय वार्डात, त्याला विकास कामं देत नाहीत. जर सत्ता तुमची असेल तर शशिकांत शिंदे साहेब तुमची कामं अडवू शकतील का? हे कोरेगावच्या सामान्य जनतेच्या लक्षात आलं पाहिजे. मग हे लोक किती कांगारावा करतायत आणि किती खोटं बोलतायत, ह्या खोट्या बोलण्याच्या प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो.